हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. कैरी आंब्याचा सीझन आहे, मार्केटमध्ये खूप कैरी आल्या आहेत. आज आपण कैरीची डाळ करूया. आज आपण कैरी घालून तुरीची डाळ करूया. भांडं तापत ठेवलं मी. दोन चमचे मी तेल घातलं आहे. आपण आपलं तेल तापलं की आपण मसाला टाकूया. दीड चमचा जिरं टाकूया. गॅस बारीक केला आहे. दोन छोटे कांदे कापलेले आहेत, ते टाकतो मी याच्यात. अर्धा चमचा हिंग घालूया आणि परतून घेऊया आपण. अर्धा चमचा मी हळद घालते. जास्त मसालेवाल्याची ही डाळ नाही आहे, कमी मसाले घालून आपण ही डाळ करूया. काश्मीरी मिरची पावडर मी दोन चमचे घालते. आपण जरा आता परतून घेऊया. कैरीची सालं काढून मी दोन छोट्या कैऱ्या आहेत त्या कापून घेते आणि मी ह्याच्यात आता घालून घेते. हे जर आता आपण परतून घेऊया. आता आपण अर्धा ग्लास ह्याच्यात पाणी घालूया आणि आपण ह्या कैऱ्या आता शिजून घेऊया. एक पाच मिनिटं लागतील कैऱ्या शिजण्यासाठी. झाकण ठेवते आणि आपण कैरी शिजून घेऊया. हे बघा, आता आपली कैरी छानपैकी शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यात मी डाळ शिजून घेतली होती तुरीची, ती आपण ह्याच्यात घालूया. अजून थोडंसं मी पाणी घालते.
आवडीनुसार आपण मीठ घालूया. कैरी टाकल्या म्हणजे आपल्याला गूळ टाकायलाच पाहिजे. गुळाची पावडर आहे, आपण दीड चमचा गुळाची पावडर टाकली आहे. आणि आपण आता त्याला छानपैकी उकळी काढूया. कोथिंबीर घालूया आणि आता आपण छानपैकी उकळी काढून घेऊया. चालेल, बघा आपली छानपैकी उकळी आलेली आहे आणि कैरी पण विजेची बघा छानपैकी शिजली आहे, नरम पण झालेली आहे. आणि आता आपण हे गॅस बंद करूया. करून बघा, छान लागते एकदम, भातावर तर एकदमच छान लागते. करून बघा आणि खाऊन बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं पण दाबा, पण प्लीज शेअर करायला विसरू नका. परत भेटूया, बाय.